नमस्कार, मी शिवाजी पाटील आपल्या सर्वांचे K G to P G EduAll YouTube चॅनेलवर हार्दिक स्वागत करतो. आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी अवश्य K G to P G EduAll हे चॅनेल पाहत राहा. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, मोफत सबस्क्राईब करा, त्याचे वर्गणीदार बना. व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास त्याला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या सूचना अवश्य लिहा. माझे हे व्हिडिओ अवश्य पहा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेकरिता उपयुक्त भाग वाक्यप्रचार पाहणार आहोत. वाक्यप्रचार व त्याचा वाक्यात उपयोग. मुलांनो, भाषा या विषयाचा अभ्यास करत असताना जसा म्हणींचा वापर केला जातो त्याचप्रमाणे अनेक वाक्यात वाक्यप्रचाराचा वापर केला जातो. वाक्यप्रचार म्हणजे नेमके काय? वाक्यप्रचार म्हणजे असा शब्दप्रयोग की ज्याचा वाच्यार्थ म्हणजे जसाच्या तसा अर्थ न घेता त्याचा लक्ष्यार्थ म्हणजेच एक वेगळाच व विशिष्ट असा भाव व्यक्त होत असतो. ज्या व्यक्त होणाऱ्या अर्थाला समाज मान्यता देतो, पाठिंबा देतो, अशा शब्दप्रयोगालाच वाक्यप्रचार म्हणतात. उदाहरणार्थ, पोटात दुखणे या वाक्प्रचाराचा वरवरचा जसाचा तसा अर्थ खरोखरच पोटात दुखणे असा होत असेल तरी तो तसा घेतला जात नाही, तर त्याचा अर्थ पोटात दुखणे म्हणजे दुसऱ्याचे यश पाहून मनात मत्सर निर्माण होणे, ईर्ष्या निर्माण होणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. तो अर्थ समाजात रूढ आहे, लोकमान्य आहे, म्हणूनच त्या अर्थानेच तो वाक्प्रचार हा रूढ आहे. चला आता आपण असेच वाक्यप्रचार, त्याचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहू. अवहेलना करणे म्हणजे अवहेलना करणे म्हणजे तुच्छ लेखणे असा त्याचा अर्थ होतो. सुशिक्षित व्यक्ती अशिक्षितांची अवहेलना करतात, त्यांना नेहमी तुच्छ लेखतात.
आकाशाला गवसणी घालणे. आकाशाला गवसणी घालणे म्हणजे अशक्य गोष्ट शक्य करून दाखवणे. एखादी अशक्य गोष्ट शक्य करून दाखवणे. गरीब कुटुंबातील एखाद्या मुलाने चांगले शिक्षण घेऊन चांगला पोलीस अधिकारी बनला होऊन जणू त्याला आक त्याने आकाशालाच गवसणी घातली असं आपण म्हणू शकतो. आकाशाला आकाशालाच गवसणी घातल्यासारखे आहे असे आपण त्याला म्हणू शकतो. अंगात कापरे सुटणे. अंगात कापरे सुटणे म्हणजे खूप घाबरणे. अंगात कापरे सुटणे म्हणजे खूप घाबरणे. तो अकराळ विक्राळ राक्षस पाहिला अन माझ्या अंगात कापरे सुटले. अकराळ विक्राळ राक्षस पाहिल्यानंतर मला खूप घाबरलेलो आहे आणि तिथून मी काय केलेलं आहे, पळ काढलेला आहे. अंगाचा तिळपापड होणे. अंगाचा तिळपापड होणे म्हणजे अतिशय राग येणे. अंगाचा तिळपापड होणे म्हणजे अतिशय राग येणे. सतीशने मोठ्या पगाराची नोकरी सोडली म्हणून त्याची पत्नी राधा राधाच्या अंगाचा काय झालेला आहे, तिळपापड झालेला आहे. म्हणजे तिला अतिशय राग आलेला आहे, रागावलेले आहे. आटापिटा करणे. आटापिटा करणे म्हणजे खूप कष्ट करणे, खूप प्रयत्न करणे, खूप कष्ट करणे. तो सामना जिंकायला भारतीय संघाला खूप आटापिटा करावा लागला. सामना असेल काहीतरी, तो जिंकण्यासाठी खूप आटापिटा करावा लागला.
आभाळ कोसळणे. आभाळ कोसळणे म्हणजे खूप फार मोठे नुकसान होणे किंवा संकट येणे, फार मोठे संकट येणे, आभाळ कोसळणे. दुष्काळ पडल्यामुळे शेतकऱ्यावर अक्षरशः आभाळ कोसळले. दुष्काळ पडला त्यामुळे अक्षरशः आभाळ कोसळले शेतकऱ्यांच्यावरती असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर अरेरावी करणे. अरेरावी करणे म्हणजे मगरुरीने वागणे असे म्हणता येईल. अरेरावी करणे म्हणजे मगरुरीने वागणे. अनेकदा कामगार संघटनेचे प्रमुख हे व्यवस्थापकाच्या विरुद्ध अरेरावी करतात, म्हणजेच मालकांच्या विरुद्ध अरेरावीची भाषा वापरतात.
अर्धपोटी राहणे. अर्धपोटी राहणे म्हणजे अर्धपोटी राहणे म्हणजे पोटभर अन्न न खाणे किंवा पोटभर न खाणे म्हणजेच अर्धपोटी राहणे. आजही बहुसंख्य शेतकरी वर्ग हा अर्धपोटी राहावे लागते. बहुसंख्य शेतकरी वर्गाला अर्धपोटी राहावे लागते. कष्ट काबाड कष्ट करून पुरेसं अन्न उत्पन्न होत नसेल किंवा इतर कारणास्तव त्याला अर्धपोटी राहावे लागते. अंगवळणी पडणे. अंगवळणी पडणे म्हणजे अंगवळणी पडणे म्हणजे सवय होणे. अंगवळणी पडणे म्हणजे सवय होणे. ते ग्रामीण जीवन हळूहळू सुशीलेच्या अंगवळणी पडले. सुशीला एक शहरातली मुलगी आहे, तिच्या हळूहळू अंगवळणी पडले म्हणजे तिला त्याची सवय झालेली आहे, ग्रामीण जीवनाची तिला सवय झालेली आहे. ऊर भरून येणे. ऊर भरून येणे म्हणजे भावना दाटून येणे. ऊर भरून येणे म्हणजे भावना दाटून येणे. त्या चिमुकल्या बाळाला पाहताच मातेचा ऊर भरून आला. लहानसं बाळ आहे, त्या बाळाला पाहिल्यानंतर मातेचा ऊर भरून आलेला आहे. यानंतर आपण पुढील भागामध्ये या पुढील वाक्प्रचार पाहणार आहोत. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर पाहिल्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास कृपया आपण माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, इतर लोकांना ते पाहता येईल त्याकरिता शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर हे व्हिडिओ.